Come on.
You can do it sir.
आई शाबास शाबास शाबास.
एक नंबर.
इधर ए बोल बोल बोल. अपने हाँ साढ़े चार होते, साढ़े चार. और आगे का प्लान क्या है गौरंग जी?
श्री देवी भराडी.
इधर से रोल्ला जमाना चालू कर दिया. और यहाँ पे मानस जी यू कटोरा.
Hi bro.
अरे गांजा भाई, आमचे सर, आमचे सचिन सर, सचिन सर नाही नाही सर तुम्ही come on come on.
अरे हे कुठं You can do it sir.
आई शाबास शाबास शाबास.
एक नंबर.
इधर नारळ फूट गया गाइस. श्रीराम समर्थ आमची बस. जैसू भाई फूट गया नारियल हो गया. चलो मालवण मालवण काय कुछ एक्साइटमेंट है कि नहीं?
आहे ना.
हाँ? यहाँ पे यहाँ पे गाड़ी चालू हो गई और ये हम आ, काय बोलतात ते ऍज युजल सगळ्यात पाठी बसलोय आम्ही.
हॅलो
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया मोरया.
मोरया. थांब भाई, आत्तापासून
भाई आत्तापासूनच गाणं बोलायला लागला, काय बोलायचं? धाव रे, धाव भाई, भाई, धाव.
गिटार पण काढलेलं नाही या माणसानी.
अरे अरे गिटार आणि बासुरी पण आणली.
काय तू स्पीकर दे इकडे.
मानस भाई खतरनाक आहे. वाजवता काय येत नाही तरी पण इन्स्ट्रुमेंट ठेवलेत.
हा इन्स्ट्रुमेंट आहे, इन्स्ट्रुमेंट ठेवलेले आहेत आम्ही. हे बघा अनबॉक्सिंग चालू आहे.
नको नको दाखवलं नंतर नंतर नंतर.
अनबॉक्सिंग झालेले आहे.
भाई अरे जेसलर भाई अब रुके रुकने का नाम नहीं ले जेसलर भाई. तेरा वादा भाई गा गा ला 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 ये रातें ये मौसम नदी का किनारा ये चंचल हवा तेरा वादा वो कसम वो इरादा भूलेगा दिल जिस दिन तुम्हें. मस्तपैकी अशी गाणीचं कॉन्सर्ट चाललाय. जिंदगी का आखिरी दिन होगा क्या हुआ तेरा वादा वो कसम वो इरादा.
उचलो मी आतमध्ये.
मेरी मेरी तेरी प्रेम कहानी है मुश्किल
Time please, time
हा स्टार्ट.
start start start.
ए बोल, इर्शाद इर्शाद इर्शाद.
Irshad Irshad
तुम सिर्फ ख्वाबों में मिलते हो तो अच्छा लगता है.
थांब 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 भाई भाई.
इर्शाद इर्शाद. ए
नाही नाही
तुम सिर्फ ख्वाबों में मिलते हो तो अच्छा लगता है.
भाई रुको रुको.
तुम सिर्फ ख्वाबों में मिलते हो तो अच्छा लगता है, हकीकत में मिल जाओ तो डर लगता है. कहीं खो ना
बोल बोल लवकर बोल.
One sided love is always beautiful.
अरे थांबा, अरे अरे थांब, थांब, थांब. बोल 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 बोल. ए ए थांब, सायलेंट सायलेंट. ए बोल बोल बोल, ए बोल बोल बोल.
One-sided love is always beautiful because you know the person you love.
हा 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 खतरनाक खतरनाक.
कि जब उसको देखा बैकग्राउंड में बजने लगी बांसुरी, जब उसको देखा बैकग्राउंड में बजने लगी बांसुरी,
हाँ वाजी वाजी
वाजी.
और जब वो पास आई बोल के गई बोलो जुबा केसरी।
साहेब हमारे इधर चाय चाय की चुस्ती पीने, चाय का
नहीं नहीं,
नहीं, इधर उधर इधर
चुस्ता, चाय का चुस्ता.
जेसलर जेसलर
जेसलर चुस्ता पी रहा है.
जिसलर भाई, जिसलर भाई, जिसलर चाय का चुस्ता पी रहा है.
देखो जेसलर भाई चुस्ता पी रहा है.
सुबह सुबह आ गए डिस्टर्ब करने.
सुबह सुबह तुम लोग जेसलर को पकड़ना भी नहीं आ रहा है.
जेसलर
दो मेगापिक्सल का कैमरा लेकर आ गए.
जेसलर को पकड़ने भी
तो इकडे चाय की चुस्ता
गरम है, गरम है वो.
ये मानस मान दाखवा दाखवा चाय दाखवा ऑडियन्सला.
जाम गरम है.
ठीक है ठीक है. ये बाबा सर्व कर रहे, नको नको मान नको. और इधर चाय चाय के चाय का ब्रेक हो चुका है. और कितने बजे ऑडियंस को दिखा भाई अपने?
हे घे बघ, थांब दिसत नसेल ऑडियन्सला.
टकीला वाटते तो
हे घे साडेचार
हाँ हाँ ऑडियंस अंधी है अपनी. हाँ साढ़े चार बजे, साढ़े चार.
आणि चहा बी चुस.
और आगे का प्लान क्या है गौरंग जी? जरा
आता परत पाय तंगडे पसरून झोपायचं परत.
झोपायचं आहे एक दोन तास.
तमडे का मानस आम्ही सगळे उतरलेलो खाली आणि असं चायचा सेशन आमचा झालाय आणि आता परत बसायची बात किती. बाय बाय, चलो गाड़ी में चढ़ते.
Two hours later.
इधर हमारा सेकंड ब्रेक हो हो गया है गाइस, जरा सा बाथरूम सेशन. और सुबह के बज चुके हैं सात सात सात.
चिपळूणच्या पुढे आलोय.
किधर आ गए?
चिपळूण के आगे.
चिपळूण. हा बघा मॅप ओपन केलायस ना,
चिपळूणच्या पुढे आलो.
तुम्हाला समजत असेल तर आम्ही चिपळूणच्या इथे आलोय. चार पाच अजून चार पाच तासात आपल्याला प्रॉपर डेस्टिनेशनवर पोहोचायला.
पण एवढं एवढा घालून गारटतो तो काका हाफवर गेला.
आणि एक एक अशा काय गोष्टी करतात भूता त्याच्याने आणि आम्हाला झोप डिस्टर्ब करतात. या ज्युनियर्सला बघायला लागेल थोडंसं. हाईवे वहाँ पे बहुत ठंड ठंड ही ठंड है भाई, ठंड ही ठंड.
और इधर चालू है photography.
Photography session, juniors photography, aesthetic की एस्थेटिक की अम्मा बहन कर दिया.
Two hours later.
आज की ताज़ा खबर यही है, सुबह सुबह के सुबह के बजे है साढ़े नौ और हम रुक चुके हैं एक पाली, रत्नागिरी पाली साइड रुक चुके हैं.
आज की ताजा खबर,
होटल का नाम है देवभूमि. और कैमरामैन हाँ इधर फोकस.
इधर फोकस करो कैमरा में.
तो सबने हमने कितने एक दोन तीन पाँच पाँच मिसळ, चार मिसळ आ चुकी है. जसलर भाई का वड़ा पाव आने में थोड़ा देर है, तब तक हम क्या रुकेंगे और खाएंगे. हाँ खाएंगे, भूख भूख लगे खाएंगे, खाके मिळते काय.
खाएंगे खाएंगे, भूक लगी.
भूमी म्हणून असं काहीतरी आहे. आम्ही मिसळ विसळ ट्राय केली, एवढी ओके ओके होती. हा आतापर्यंत तिसरा ब्रेक आहे आणि आता वाजलेत दहा. दीडशे किलोमीटरच्या आसपास आमचा अजून पल्ला गाठायचा आहे. रूम्स वगैरे बुक केलेत. सो गायज फायनल आहे, आम्ही आता कुठे चाललो माहित नाही, पण आलोय आमच्या हॉटेलच्या आलोय. किती आम्ही सेम पोझिशनवरून लूप मारला, आम्हाला चकवा बसला एक प्रकारचा,
आम्ही आम्हाला चकवा लागलेला आहे,
रस्ता साफ करतोय.
चकवा बसला एक प्रकारचा आम्हाला.
आम्हाला चकवा बसले.
अजून आम्हाला पत्ता नाही कुठे, आम्ही चालत चाललोय, बस चालत चाललोय, पण मजा येते. असं बाजूला असं मालवणचं स्ट्रीट बीट असं बघत चाललो ना, खूप मजा येते. एक्सप्लोर करने में मजा तो आ रहा है. आपको मजा आ रहा है कि नहीं मानस जी?
हमको बहुत मजा आ रहा है, बस ऊन लग रहा है थोड़ा.
ऊन ऊन ऐसा सूर्य का प्रकोप इतना है कि डायरेक्ट तोंड पे पड़ रही है लाईट.
Marathi.
मराठीत घेऊ हा. तर रात्री आम्ही निघालो एक आसपास बारा, हा बारा वाजता निघालो ना, एक वाजता धर चल, एक एक वाजता, हा बारा वाजता निघालो आणि आता जस्ट वाजले तीन वाजले.
बारा वाजता, बारा आमच्या इथून बारा निघाल, तीन वाजता वाजले.
और फायनली गाइस हमारा हॉटेल आ गया.
कुछ तो है.
हॉटेल नाही, कोलॅब केला त्याने. बघा सन अँड सँड.
चौथा
हे दोन क्युटीज देखो गाइज. आमचे सर चेकिंग मारतात, कोणाला कोणता रूम कोणता कोणता रूम द्यायचा ठरवत आहे.
आम्हाला पाच जणांना पाच जणांना एक रूम दिलेला आहे.
हा हे आमचे आहेत ना टीवाय पोरं पोरं, ते पाच जणांना पाच जणांना एक एक एक. यहाँ पे गाइस ये देखो हम आ चुके हैं फाइनली. इधर एक मिरर, आ जाओ गाइस. या या ओके ओके ओके.
दिसलं रे आमचा एक.
पे हम रेडी हो चुके हैं गाइस, टॉप टू डाउन.
अरे भाई नीट तो हमरे भाई
ये देखो ऐसा हमारा आउटफिट. और यहाँ पे कबीर सिंग वाला चष्मा. आणि आता आम्ही चाललोय कुठे, इथे गजाले रेस्टॉरंट. रेस्टॉरंटला खाना खाने जा रहे हो गाइस. यहाँ पे वेज थाली आ गई है और इधर मेनू लोणचं, सोलकड़ी, दाल, भाजी, भात, हाँ वरण झालं, पापड़, चपाती.
कोशिंबीर
अब खाने के बाद एंजॉय करके बाद मिलते हैं.
मस्त होतं. म्हणजे परत नाही नाही परत नाही खाऊ शकत, पण वन टाइम साठी चांगलं होतं.
नाही एवढं ठीक होते भाईने भाईने हा भाई दोन लाईन में रोस्ट मार दिया नाही, पण ठीक आहे, एकदा खाऊ शकतो, गुड आहे गुड आहे.
आम्ही नाही, आम्ही ऑनेस्ट ऑनेस्ट रिव्ह्यू देतो. हा, पण ऑनेस्ट होती. आम्ही मनातलं जे आहे ते रोखठोक बोलतो.
आणि जस्ट विचार केला शतपावली करायचा आणि आता आमच्या डायरेक्ट कुठे जायचं गौरव?
आंगणेवाडी टेम्पल.
मगाशी काय जोक झाला माहितीये का?
अंगणवाडी टेम्पल.
<laughs> मगाचा जोक मगाचा जोक आहे.
गौरांग गौरांग बोलला अंगणवाडी टेम्पलला जायचंय.
गौरांगला विचारलं कुठे जायचंय, अंगणवाडी टेम्पलला जायचं.
नंतर नंतर
अंगणेवाडीमध्ये bharadi devi या दर्शनाला आम्ही आलेलो आहोत. आणि हे बघा असं काही स्ट्रक्चर दिसतं भराडी मंदिर. आंगणे कुटुंब कुटुंब आंगणेवाडी यांचं एक खाजगी देवालय. हे मस्त स्ट्रक्चर मस्त आहे, प्रायव्हेट आहे.
प्रायव्हेट देऊळ आहे, प्रायव्हेट देऊळ आहे ते पण आंगणे परिवार.
हां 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 पण कारिगिरी एक नंबर आहे, टॉप नॉच.
सध्या काम चालू आहे देवळाचं,
हा सध्या बघा आसपास तुम्हाला दिसतच असेल, चालू आहे चालू आहे प्युअर.
एकदम प्युअर मार्बलचं देऊळ आहे.
श्री देवी भराडी. चलो चलो इधर. असा स्ट्रक्चर हा असं स्ट्रक्चर आहे ना, हा इथे बनणार आहे. अजून हे प्रिपेरिंग चालू आहे, म्हणजे चालू आहे एकदम. तर हा असा काहीसा भराडी देवीचा मंदिर असा बनणार आहे. जास्त आत लॉगिंग वगैरे काय केली नाही, कारण की बोललो सगळीकडे अं, हे लिहिलं आहे फंद्रात फोटो व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे. सुंदर प्रकारे आपलं दर्शन झालेलं आहे भराडी देवीचं. अंगणीमाडीमध्ये सगळे फोटो वगैरे, ग्रुप फोटो वगैरे सगळं सेशन झालं आहे. मस्त सेल्फी वेल्फी सगळं झालंय. रील असं वाटतं रील मध्ये चालतोय. हे हमारे गाय इधर ऐसा जॅकेट विकेट पेन करायला आहे ना गाईज, खतरनाक. मी तुम्हाला.